नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार दिनांक 18 Mayl 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी आहे. नक्षत्र उत्तरा आहे. योग हर्षण आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे 5:44 ते 7:23 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 11:59 ते 12:47 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल पहाटे 9:03 ते 10:43 आणि यमगंड काळ दुपारी 2:03 ते 3:43 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी आणि गुरुबरोबर त्रिकोणयोग करणार आहे. आजच्याच दिवशी रवी आणि गुरुची युती असणार आहे. त्याचप्रमाणे शुक्र आणि हर्षलची सुद्धा युती योग होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या रवी गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या द्वितीयामध्ये रवी आणि गुरुची युती सुद्धा होणार आहे. याचप्रमाणे तुमच्याच राशीत शुक्र आणि हर्षलची सुद्धा युती होणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे आजचा. खास करून थोडंसं स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण गुंतवणूक होऊ शकेल. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुमच्यामध्ये आणि वैवाहिक जोडीदारामध्ये वादविवादाचे प्रसंग उद्भवू शकतील. या ठिकाणी थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 5व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवी आणि गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत रवी आणि गुरुची युतीसुद्धा होणार आहे. व्ययामध्ये शुक्र आणि हर्षलची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये काही चांगले उत्तम लाभ तुम्हाला मिळू शकतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्ही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा करू शकाल. फक्त आजच्या दिवशी स्वतःच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या रवी गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययामध्ये रवी आणि गुरुची युतीसुद्धा होणार आहे. लाभामध्ये शुक्र हर्षलची युती होणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. याचप्रमाणे आजच्या दिवशी तुमचे जे मित्रपरिवार असेल त्यांच्याबरोबर भेटीगाठी होतील. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही आजच्या दिवशी घेऊ शकाल. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवी गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभामध्ये रवी गुरुची युतीसुद्धा होणार आहे. दशमामध्ये शुक्र आणि हर्षलची सुद्धा युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. काही उत्तम लाभ मिळू शकतील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील. याचप्रमाणे ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणच्या महिला कर्मचारी असतील त्यापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. कुणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असतील, महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार करायचे असतील तर आजपासून 2 ते 3 दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असेच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातला रवी गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमामध्ये रवी गुरुची युतीसुद्धा होणार आहे. भाग्यामध्ये शुक्र हर्षलची युती होणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ होतील, महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट होऊ शकतील. याचप्रमाणे येणार 2 ते 3 दिवसामध्ये जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी होण्याची शक्यता आहे. तुम्हाला प्रमोशन मिळणं, तुमच्या कामाचं ॲप्रिसिएशन होणं, तुमचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्यावरचे नातेसंबंध सुधारणं, तुमचे जे सहकर्मी असतील त्यांच्याकडून तुम्हाला चांगली मदत मिळणं, अशा प्रकारच्या काही महत्त्वपूर्ण घटना घडामोडी होऊ शकतील. मात्र येणाऱ्या 2 ते 3 मात्र आजच्या दिवसात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या रवी गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यामध्ये रवी गुरुची युतीसुद्धा होणार आहे. अष्टमामध्ये शुक्र आणि हर्षलची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जर तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असाल तर काही चांगले इंट्युशन्स वगैरे तुम्हाला मिळू शकतील. मात्र येणाऱ्या आजच्या दिवसामध्ये तुमच्या खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित चुकीचे खर्च किंवा इन्व्हेस्टमेंट होण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमामध्ये रवी गुरुची युतीसुद्धा होणार आहे आणि सप्तमामध्ये शुक्र आणि हर्षलची युती होणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मात्र थोडं फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस येऊ शकेल. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता आहे, तिथे थोडं लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रवी गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमामध्ये रवी गुरुची युतीसुद्धा होणार आहे आणि षष्ठात शुक्र हर्षलची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. मित्रपरिवाराकडून काही चांगले लाभ होऊ शकतील, काही चांगले सल्ले मिळू शकतील. मात्र वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे आजच्या दिवशी लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रवी गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठात रवी गुरुची युतीसुद्धा होणार आहे. पंचमामध्ये शुक्र आणि हर्षलची युती होणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता जास्त राहील. तुम्हाला काही चांगल्या संधी कार्यक्षेत्राच्या संदर्भात मिळू शकतील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास, कापणं, लागणं, खरचटणं, फ्रॅक्चर होणं अशा प्रकारचे काही शारीरिक दुखापती आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवी गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचम स्थानामध्ये रवी गुरुची युतीसुद्धा होणार आहे. चतुर्थ शुक्र हर्षाची युती होणार आहे. अतिशय उत्तम अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. तुमचे कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल, पॉझिटिव्हिटी खूपच चांगल्या प्रकारची दिसून कामाचा उरकसुद्धा दांडगा राहील. जर तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असाल तर तुम्हाला काही चांगले अनुभव, आध्यात्मिक अनुभव आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येईल. मात्र घरातले जे स्त्री वर्ग असतील त्यांच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थात असणारा रवी गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थात रवी गुरुची युतीसुद्धा होणार आहे. तृतीयामध्ये शुक्र आणि हर्षलची युती होणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. अनपेक्षित लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे वास्तूच्या संदर्भात नवीन वास्तू घेणं, वास्तूत रिनोव्हेट करणं, घरामध्ये काही नवीन चीज वस्तू आणणं अशा प्रकारचे योग येणाऱ्या 2 ते 3 दिवसात होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील.
कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय येणाऱ्या 2 ते 3 दिवसात घेऊ नका, येणाऱ्या 2-1 दिवसात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या रवी गुरु बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयामध्ये रवी गुरुची युतीसुद्धा होणार आहे. याचप्रमाणे द्वितीय स्थानात शुक्र आणि हर्षलची युती होणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येईल. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट करू नका. थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. दिवस मात्र तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 18 मे 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.